श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आज मी तुम्हाला आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये पुण्यात राहणाऱ्या स्वामींच्या परमभक्तताई सौ अनुसया गोडसे या स्वामीभक्तताईंचा अत्यंत रोमांचक, अंगावर शहार आणणारा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याची प्रचिती देणारा स्वामी साक्षात्कार किती साक्षात असतो, स्वामींची लीला किती अघटित असते हे दर्शवणारा आजचा हा सर्वात सुंदर अनुभव. आपण नेहमीच श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र म्हणत असतो. हा तारक मंत्र किती शक्तिशाली असतो, या तारक मंत्राने भक्तांच्या आयुष्यात कसा चमत्कार घडतो हे प्रत्येकाला आपल्या या अनुभवातून पाहायला मिळेल. पुढील हा संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं त्रिवार वंदन आणि सगळ्या स्वामी भक्तांना माझा नमस्कार आहे. मी सौ अनुसया, मी पुण्यात राहते. खरं तर सुरुवातीपासून मी गजानन महाराजांची भक्त आहे, मात्र माझं आयुष्य जे बदलवलं ते स्वामी समर्थांनी. मी, माझे पती आणि मला एक मुलगा, सुखी समाधानी अत्यंत आनंदी कुटुंब. माझे पती एका कंपनीमध्ये मॅनेजर पदावर कार्यरत होते, तर मी सुद्धा नोकरीला होते. माझा मुलगा लहानपणापासूनच अभ्यासात अत्यंत हुशार, दिसायलाही सुंदर, वागणं बोलणं सगळं काही त्याचं उत्तम होतं. लहानपणापासूनच त्याची स्वप्न खूप मोठी होती. त्याची स्वप्न आम्ही अनुभवली होती आणि त्याच्यासाठी खूप पैसा लागणार हेही आम्हाला ठाऊक होतं. त्याला दुसऱ्या देशात जायचं होतं, त्याला दुसऱ्या जा देशात जाऊन शिकायचं होतं आणि नोकरीसुद्धा त्याला तिकडेच करायची होती. पहिली ते दहावी कधीच त्यांनी पहिला नंबर सोडला नाही. दहावी झाल्यानंतर सायन्सला ॲडमिशन घेतलं, आय टीच्या एक्झाम दिल्या, त्यामध्ये अख्ख्या भागात पहिला आला. सगळ्या ठिकाणी त्याचं कौतुक होत होतं. आणि त्याच दरम्यान माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा झटका आला.
तो काळ आमच्यासाठी अत्यंत खडतर, कारण त्याचवेळी आमच्या मुलाला आमची गरज होती. त्यावेळी त्याच्यासाठी पैसे जमा करायचे होते, त्यावेळी त्याचं ॲडमिशन करायचं होतं. असंख्य गोष्टी समोर होत्या. मात्र त्यातच माझ्या मिस्टरांना पॅरालिसिसचा अटॅक आल्यामुळे आमचं सगळं काही खोळंबून पडलं. सहा महिने सतत माझ्या पतीला हॉस्पिटलला न्यावं लागायचं. त्यामुळे मुलाने मला सांगितलं की आई, एक वर्ष आपण गॅप घेऊयात, पुढच्या वर्षी मी पुन्हा एक्झाम देईल, त्यानंतर जे काही आहे ते मी करेल. माझा मुलगा इतका समजूतदार की मला नेहमीच त्याचं कौतुक वाटायचं. मग तो वर्ष त्याने गॅप घेतला, कारण आम्हाला दोघांनाही माझ्या मिस्टरांना हॉस्पिटलला न्यावं लागायचं. सहा सात महिने ट्रीटमेंट कंटिन्यू सुरू होती. मात्र त्यानंतरही यांच्या तब्येतीत सुधारणा नव्हती. आता यांची नोकरी जी होती ती यांच्या हातातून सुटली होती आणि यांच्यासाठी माझी नोकरीसुद्धा मी सोडली. आता मी दोघेही घरात असायचो. जे काही पैसे साठवले होते ते मुलाच्या ॲडमिशनसाठी लावले, त्याला व्हिसा काढून दिला आणि त्याला परदेशात म्हणजे रशियामध्ये शिकण्यासाठी पाठवले अत्यंत आनंदाने, कारण त्याचं स्वप्नच ते होतं. ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी माझा मुलगा रशियाला निघून गेला. बघता बघता चार वर्ष उलटून गेली. दीड वर्षांनी तो यायचा. चार वर्षानंतर त्याला अजून पुढे तीन वर्षाचं डिग्री कंप्लीट करायचं होतं, म्हणून अजून तिथेच थांबण्याचा त्यांनी निर्णय घेतला. दुसऱ्या देशात शिकणं म्हणजे सोपी गोष्ट नाही हे सगळ्यांनाच माहिती असेल. जेवढा जवळ पैसा होता तो संपून गेला. आता अजून तीन वर्ष आपण कुठून पैसे आणायचे काही कळेना. आमचं राहतं जे घर होतं आमच्या हक्काचं मालकीचं, ते घरसुद्धा आम्ही विकलं. त्यातून काही पैसे आले ते सुद्धा मुलाच्या शिक्षणासाठी आम्ही त्याला पाठवले. सतत मी त्याला पैसे पाठवत होते. त्याचं स्वप्न मला पूर्ण करायचं होतं. शेवटी त्याची डिग्री कंप्लीट झाली. तिथल्या युनिव्हर्सिटीमध्ये सुद्धा तो पहिला आला. मात्र त्या तीन वर्षानंतर मी त्याची आशेने डोळ्यात पाणी आणून वाट बघत होते, पण तो घरी आलाच नाही. मी त्याला फोन करायचे, येतो येतो म्हणणारा माझा मुलगा गेली पाच वर्ष उलटून गेली तरी इकडे यायचं नावच काढेना. मग त्या पाच वर्षानंतर आम्हाला कळालं की त्याने तिकडेच लग्न केलेलं आहे. यू केची मुलगी तीसुद्धा त्याच्याच कॉलेजमध्ये शिकत होती आणि मग त्यांनी दोघांनी तिथे लग्न केलं आणि तिकडेच राहण्याचा निर्णय घेतला. ज्या मुलासाठी आम्ही सगळं काही विकलं तो मुलगा आम्हाला पूर्णपणे विसरून गेला.
पती बेडवर, मी आणि माझे पती दोघेही मुलाच्या वाटेकडे डोळे लावून बसायचो. मात्र आता त्याचा फोनसुद्धा येत नव्हता. ह्या प्रसंगाने मी अत्यंत खचून गेले. शेजारचे पाजारचे नात्यातले सगळेच लोक मला माझ्या मुलाबद्दल विचारायचे, पण त्यांना काय सांगावे मला कळत नव्हते. एके दिवशी मी माझ्या भावजईला हे सगळं सांगितलं. घडलेली सर्व हकीकत तिला कळाली आणि तेव्हा ती मला म्हणाली, काळजी करू नका, तो नक्की परत येईल, तुम्ही स्वामींची सेवा करा. कारण ती स्वामींची भक्त आहे आणि तिच्या तोंडातून पहिल्यांदाच मी स्वामींचे नाव ऐकले. मग तिने सेवा कशी करायची ते मला सांगितले आणि मग तिथून मी स्वामी सेवेत आले. अगोदर मी गजानन महाराजांच्या पोथ्या वाचायचे, गजानन महाराजांची प्रार्थना करायचे. खूप सेवा नाही, पण जशी जमेल तशी करायचे. पण जसं माझ्या भावजईने मला स्वामींबद्दल सांगितलं तसं मी स्वामींचं करू लागले. तिने मला सारामृत ग्रंथ दिला, पण तो ग्रंथ वाचायला मला टाईमच मिळत नसायचा, कारण माझा संपूर्ण दिवस माझ्या पतीची सेवा करण्यात जायचा. मग आता कसं करायचं? तिने मला सांगितलं, ताई तुम्हाला सारामृत वाचता येत नाही, पारायण जमत नाही, ठीक आहे, तुम्ही तारक मंत्राचे पठण करा आणि तारक मंत्र श्रवण करा, त्याने सुद्धा तुमच्या आयुष्यात चमत्कार घडेल, तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. सुंदर एक स्वामींचा फोटो तिनेच मला तिच्या देवघरातून दिला, कारण तिच्याकडे स्वामींचा फोटो आणि मूर्तीसुद्धा होती. ती मला म्हणाली, ताई माझ्याकडे मूर्ती आहे, तुम्ही हा फोटो घ्या. मग तो फोटो मी घरी आणला. मी रोज स्वामींच्या समोर बसायचे, स्वामींना फुलं अर्पण करायचे, दिवा लावायचे, उदबत्ती लावायचे, स्वामींच्या समोर साखर ठेवायची आणि स्वामींना माझ्या मुलासाठी प्रार्थना करायची. तुम्हाला सांगते, जवळपास एक महिना झाला असेल मी स्वामींचे तारक मंत्र म्हणत असायचे. दिवसभर घरामध्ये मोबाईलला तारक मंत्र लावत असायचे. एक महिना उलटून गेला, मात्र काहीच अनुभव नाही. त्या एका महिन्यातसुद्धा माझ्या मुलाचा फोन किंवा मला कुठलाही थांग पत्ता लागत नाही. जे घर आम्ही गहाण टाकलेलं त्याच्या सतत नोटीस येत होत्या. घरावरती दहा लाख रुपये आम्हाला भरायचे होते. ते दहा लाख जर भरले नाहीत तर आमचं घर आमच्या हातातून जाणार होतं. आम्ही रस्त्यावर येणार होतो. पॅरालिसिस झालेले माझे पती कुठे राहणार, कसं आम्ही करायचं, आमच्यासमोर खूप मोठा प्रश्न. अत्यंत वाईट अडचणीमध्ये आम्ही सापडलो होतो. सतत मी स्वामींचा धावा करत होते, स्वामींचा जप करत होते, जणू काही स्वामींचं वेड लागलं होतं, स्वामींचा छंद लागला होता, असंच मी स्वामी सेवा करत होते. जवळपास एक महिना उलटून दहा दिवस निघून गेले. योगाला मी स्वामींच्या मठात गेले. स्वामींच्या समोर नारळ व्हायला स्वामींना माझी अडचण सांगितली आणि स्वामींच्या समोर संकल्प केला, स्वामी आजपासून दररोज एक्कावन्न वेळा न चुकता एक मांडी मी तारक मंत्राचे पठण करेल, पण माझ्या पैशांची अडचण दूर करा, काहीतरी चमत्कार घडवा. स्वामींना सांगितले, संकल्प केला, घरी आले. त्या दिवशी मी एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हटले. दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी, जवळपास आठ दिवस कंटिन्यू मी स्वामींच्या समोर बसून एक्कावन्न एक्कावन्न वेळा तारक मंत्र म्हणत होते. जवळपास दहावा दिवस असेल, संध्याकाळी साडेसहा वाजले असतील, दाराची बेल वाजली, दरवाजा उघडला तर माझ्या मुलाचा सर्वात जवळचा मित्र शंतनू हा आमच्या दारात होता. मी त्याच्याकडे पाहिले, त्याने माझी विचारपूस केली आणि माझ्या हातावर त्याने एक चेक ठेवला. तो चेक वीस लाखाचा होता. मी त्याला म्हटले, एवढे पैसे कुठून आणलेस आणि हे पैसे मला का देतोयस? तेव्हा त्याने सांगितले, आई हे पैसे सोहमने दिलेत, माझ्या अकाउंटला त्याने ट्रान्सफर केलेत आणि तोच चेक मी तुमच्याकडे घेऊन आलोय. मग मी त्याला म्हटले, अरे त्याचा तर फोनसुद्धा येत नाही, पूर्ण विसरून गेला तो, त्याच्यासाठी सगळं काही केलं पण आता तोच दुरावला. त्यावेळेस शंतनूने सांगितले की असं नाही, तो तिकडे प्रचंड मोठ्या आजारात होता आणि तो आजार कधीही न बरा होण्यासारखा होता, त्यामुळे तो तुमच्याशी बोलू शकत नव्हता किंवा तो तुमच्याशी कॉन्टॅक्ट करत नव्हता. जर तुमच्याशी बोलला असता तर तुम्हाला कळालं असतं, तो रडला असता आणि मग तुम्हाला त्याचं टेन्शन आलं असतं. म्हणूनच त्याने तुम्हाला काहीही सांगितलं नाही आणि तो तुमचा फोनसुद्धा उचलत नव्हता. पण अगदी आठ दिवस झाले आणि त्याची तब्येत आता व्यवस्थित आहे. ताई म्हणतात, त्याच्याकडनं ते ऐकलं आणि डोळ्यातलं पाणी थांबेना. पुन्हा मी माझ्या लेकाला फोन करू लागले पण तो फोन काही उचलेना. मग मी स्वामींना म्हटलं, स्वामी काहीतरी चमत्कार करा, पण माझं आणि माझ्या लेकाचं बोलणं होऊ द्या. जवळपास त्याच्यानंतर आठ दिवस उलटले. नवव्या दिवशी गुरुवार होता. स्वामींची पूजा अर्चा केली, पूजेतच बसले होते, तारक मंत्राचे पठण झाले, स्वामी स्वामी जप करत होते. पुन्हा एकदा दाराची बेल वाजली आणि दरवाजा उघडला तर माझा मुलगा दारात होता. नऊ वर्षानंतर माझा मुलगा पहिल्यांदा घरी आला होता. तो दिवस आमच्यासाठी अत्यंत अत्यानंदाचा होता. त्याच्यासोबत त्याची बायकोसुद्धा होती आणि मग त्यानंतर ते दोघेही आमच्यासोबतच राहू लागले. मुंबईतील एका नामांकित कंपनीमध्ये ते दोघेही जॉबला आहेत. आता ते मुंबईत राहतात, आम्ही पुण्यात राहतो. मात्र प्रत्येक आठवड्याला ते भेटायला येतात, काय हवं नको सगळं बघतात. ताई म्हणतात, एका क्षणाला सगळं हरलं होतं, सगळं संपलं होतं. आपला मुलगा आपल्याला विसरलाय, आपल्यापासून दुरावलाय म्हणून दुःखात होतो. पण स्वामी कृपा झाली आणि सगळं चित्रच बदललं.
घर वाचलं. त्याने पाठवलेल्या पैशाने आमचं गहाण ठेवलेलं घर आम्ही सोडवलं. खूप इच्छा होती माझा मुलगा माझ्यासोबत असावा. स्वामींनी तीसुद्धा इच्छा पूर्ण केली. खरंच आज सुखात, समाधानात आणि आनंदात आहोत. ही सगळी स्वामींची कृपा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.